नमस्कार मंडळी, मनीषाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहूयात मस्त अशी चटपटीत तोंडल्याची भाजी. न आवडणारे सुद्धा आवडीने खातील. तोंडल्याची भाजी म्हटलं की सगळे नाक मुरडतात, पण अशा पद्धतीची तुम्ही तोंडल्याची भाजी करून बघा, नक्की आवडीने खातात. एका पोळीऐवजी 2 पोळी खातात आणि टिफिनला सुद्धा देऊ शकता, लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. मस्त छान टेस्टी लागते. आता मी घेतलेले आहेत पाव किलो तोंडली. तोंडली काय करायचे आहेत आपल्याला, पुढचा मागचा भाग कट करायचा. अशा पद्धतीने मीडियम साईजची मी तोंडली घेतलेली आहेत. अशा पद्धतीने पुढचा मागचा भाग कट करून मध्यभागून अशी कट करायची, म्हणजे एका तोंडल्याची मी जवळजवळ 4 भाग केलेले आहेत. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि खूप अशी मोठी मोठी की अशी मऊ अशी तोंडली घेतलेली नाही, थोडी मऊ जर असली ना त्यातून असे लालसर असतात. तर अशा पद्धतीने सगळी तोंडली कट करून झालेली आहेत. आता काय करायचं, कढईमध्ये 3 ते 4 पळ्या मस्त तेल घ्यायचं. पळी खूप छोटी आहे त्या साईजने मी इथे तेल घेतलेलं आहे. साधारण एक अर्धी वाटी तेल हे असेल. या तेलामध्ये आपल्याला ही सगळी तोंडली मस्त अशी छान तळून घ्यायची आहेत. जर तुम्हाला वाटत असेल तर हे तेल खूप जास्त आहे किंवा तुम्हाला तळून घ्यायची नसेल तर अगदीच पळीभर तेलामध्ये सुरुवातीला तुम्ही फ्राय केली तरी चालेल. थोडीशी परतवून घ्या तरीही मस्त लागते. जरा मी अशा पद्धतीने करते कारण अशा पद्धतीची तोंडल्याची भाजी खूप भारी लागते, सगळे आवडीने खातील. तर तळून घ्यायचे, सगळे व्यवस्थित तळून घ्यायचे, एकदम जास्त टाकले नाहीत मी, थोडे थोडे करून सगळे तोंडले अशा पद्धतीने मी तळून घेत आहे. ही तोंडल्याची भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता किंवा जर तुम्ही जरा समजा प्रवासाला चालला असाल, तुम्हाला पोळी भाजी न्यायची असेल प्रवासामध्ये, तर ही मस्त तोंडल्याची भाजी घेऊन जाऊ शकता. मस्त 2 दिवस छान आरामशीर टिकते. अशा पद्धतीने आपण बाकीचे सगळे तोंडले छान तळून घेऊया. अशी पद्धत आहे, मी तळून घेतलेले आहे. तर सगळे तोंडले अशा पद्धतीने तळून घ्या. बऱ्यापैकी खूप जास्त कलर चेंज करायचा नाही, अशा पद्धतीचा फक्त कलर आला पाहिजे. बघू शकता स्मूथ असे झाले पाहिजे, मस्त चव लागते. आता त्याच कढईमध्ये काय करायचं, जे जास्तीचं तेल शिल्लक होतं ते काढून घ्यायचं. अगदी थोडंसं तेल ठेवलं, मोहरी टाकायची, मोहरी तडतडू द्यायची आणि छान एक असा उभा कांदा घेतलेला आहे. कांदा मी असा उभा उभा पातळ कापलेला आहे. त्यानंतर तो कांदा टाकून छान असा परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, छान कलर आलेला आहे असा. तर आता काय करायचं, याच्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या किंवा ठेचून टाकल्या तरी चालेल. चिमूटभर हळद घालायची, 1 चमचाभर लाल तिखट, 1 चमचाभर मसाला जो आपण वर्षभरासाठी करून ठेवतो तो, घालायचं आणि छान असं परतवून घ्यायचं. मसाले जेवढे छान परतले जातील तेवढं मस्त फोडणी छान झाली की भाजीलाही चव छान येते. आता याच्यामध्ये मस्त हे तळून घेतलेले तोंडली घालून घेऊयात, छान परतवून घेऊयात. सगळा मसाला तोंडल्यांना लागला पाहिजे. मस्त लागते भाजी, नक्की करून बघा. तोंडी लावायला भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत अप्रतिम लागते. टिफिनलासुद्धा नेऊ शकता. तर आता छान परतवून घेऊयात. त्यानंतर आता इथे मी घालत आहे चवीनुसार मीठ, चिमूटभर साखर घालत आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्ही नसेल खात नाही घातली तरी चालेल. छान परतवून घ्यायचं अशा पद्धतीने, थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायचं. कुरकुरीत तोंडली मस्त लागतात. तर छान आता इथे मी परतवून घेत आहे आणि इथे मी काय करत आहे, 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घालत आहे. कूट असा मोठा मोठा आहे, असे बारीक कूट नाही, असा मोठा मोठा कूट आहे. तर एकदम शेवटच्या स्टेपमध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालायचा की बऱ्यापैकी 80% भाजी जर होत आली ना तेव्हा टाकायचं, सुरुवातीला नाही टाकायचा. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे, मस्त झालेला आहे. 1-2 मिनटं झाकण ठेवूयात. 2 मिनटानंतर बघू शकता किती सुंदर कुरकुरीत तोंडल्याची भाजी झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओसोबत. Bye bye.